राष्ट्रवादी पक्षाचा दक्षिण मुंबईतल्या कुलाबा इथल्या कार्यालयामधला फलक बीएमसीने काढलाय. त्यामुळे राष्ट्रवादीचे नेते नाराज झालेत. कोणतीही पूर्वसूचना न देता हा फलक काढण्यात आल्याची तक्रार स्थानिक पदाधिकाऱ्यांनी पालिका आयुक्तांकडे केली आहे. दरम्यान या कारवाईचा विरोध करत राष्ट्रवादीनं पालिकेची महासभाही तहकूब केली. त्यावर आयुक्तांनी चौकशीचं आश्वासन दिलंय. सार्वजनिक वितरण व्यवस्थेसाठी साखर महासंघ कारखान्यांकडून साखर खरेदी करणार आहेत. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतण्यात आलाय. सार्वजनिक वितरण व्यवस्थेसाठी खुल्या बाजारामध्ये साखर खरेदीची निवड प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत साखर महासंघाकडून साखर खरेदी करायला मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. जून महिन्यापर्यंत साखर महासंघ ही साखर खरेदी करेल. न्यायालयीन याचिकांमुळे साखर कारखान्यांकडून लेव्ही साखर घेणं कठीण झालंय. त्यामुळे सार्वजनिक वितरण व्यवस्थेमार्फत साखर उपलब्ध व्हावी म्हणून साखर महासंघानं कारखान्यांनी साखर खरेदीचा निर्णय घेण्यात आलाय.